सगळ्यांनी वचन घरात झाडा लावत किती तुम्ही वडली जाता तशी ती झाडा वडली जातली झाडा वडली फ्रुट्स दिली फ्रुट्स खाऊप आमच्या शाळेत मांद्रे कॉन्स्टिट्युन्सचे आमदार आदरणीय जी सर इकडे झाडांचं वाटप करण्यासाठी आमच्या मुलांना झाड फाटण्यासाठी मुद्दा म्हणून आलेले आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे शाळेच्या वतीने आभार नमस्कार आज आम्ही साऊथवाड्या मांद्रे साऊथवाड्या हंगर असतात आणि प्रायमरी स्कूल प्रायमरी शाळा जी हंगर आहात त्या शाळां झाडा डिस्ट्रीब्यूट करत जे सॅपलिंग्स जे गव्हर्मेंट एग्रीकल्चर डिपार्टमेंट दिता एव्हरी इयर एम एल ए कोटात हजार दीड हजार झाडां देतात प्लांटेशन करत वेरियस जाग्यांचे आम्ही पतात की इतकी वर्षा आमदार आमदारांना झाडा मेळात त्यांना खैतरी पंचायतीत वचन स्थानिकांक थंसर आपून झाडा देतात पण आम्ही मग वेगळे पद्धतीने आम्ही सुरवात केल्या गेल्या दोन वर्षापासून आमका जी झाडा मेळटात ती आम्ही गव्हर्मेंट प्रायमरी स्कूल्स असतात ते भुरग्यांक हाडून दितात कित्याक लहान भरग्यांना याचे महत्त्व कळपूक झाडांचे जे आणि त्यांना जेव्हा सांगतात घरा वचून घरा उमेदिन लायतात आणि त्याची काळजी घेतात म्हणजे जोपर्यंत वाढतात तोपर्यंत आता आम्ही ज्या ज्या शाळेनी आता डिस्ट्रीब्यूट करीत येलाय त्या त्या शाळेनी सगळ्या भूग्यांनी आला गेल्या वर्षाचे अजूनही झाड वडले झालं बरे भाषे आम्ही सांभाळात म्हणून तसेच जे ही भरगी वचून घरात झाडा लायतात त्यांना एक आवय पेरंट्सांचे आणि त्यांच्या घरातल्या लोकांचे एक उमेद येते की आपले भरगे फाव झाड लायतात आज खरं म्हटल्यावर गरज आहे आख्या गोरात झाडा म्हणजे तुमका खबर असे सगळ्यात वचत थंय डव्हलपमेंट जाता काँक्रीट जंगलींग चालू आहात हे कंट्रोलान कंट्रोलन खातीर प्लांटेशन व्हरी इम्पॉर्टंट आणि ते आम्ही एज अ गमेंट डिपार्टमेंट एग्रीकल्चर डिपार्टमेंट तसेच आम्ही आमदार मेळून हे प्लांटेशन ड्रायव्हढे वरतात धन्यवाद